तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मातील हा एक महत्त्वाचा आणि खास सण मानला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित असतो. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशी मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती असे म्हटले जाते. खरे तर प्रत्येक महिन्यात संक्रांती तिथी येते, पण मकर संक्रांतीला सर्वात जास्त महत्त्व असते. हा सण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि खास पद्धतीने साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला देखील विशेष महत्त्व आहे. तुम्ही पवित्र नद्यात तुम्ही स्नान करू शकता, तसेच दान करू शकता. पुण्यदान साधकाला उत्तम फळप्राप्ती <clears throat> करून देते. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारी सकाळी आठ चोपन्नपासून संध्याकाळी चार चोपन्नपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे आणि ती बसलेली आहे. पायस भक्षण करत आहे. सर्पजातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वारनाव व नाक्ष नक्षत्रनाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त हा पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर या संक्रांतीचे फल काय आहे? तर या संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आलेली आहे जिथून आलेली आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते, म्हणजे पूर्वेकडून आलेली आहे, तर तेथील लोकांना सुख संपत्ती प्राप्त होईल. तसेच संक्रांती दिवशी तुम्ही कोणते दान द्याल? तर नवीन भांडे द्याल, नवीन वस्त्र द्याल, गाईला घास द्या, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी तुमच्या यथाशक्ती तुम्ही संक्रांती दिवशी दानधर्म करू शकता. आता संक्रांती हा सण विशेषतः सर्वांचाच आहे, पण त्यातल्या त्यात विशेषतः स्त्रियांचा सण हा ओळखला जातो. तर या दिवशी स्त्रिया छानपैकी म्हणजे छानपैकी मेकअप वगैरे करतात. तर या दिवशी बांगड्या वगैरे भरायच्या असतात, परंतु मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घाला. तसेच मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांचं देखील महत्त्व आहे, ज्याला आपण चुडा म्हणतो. त्या लाखेच्या बांगड्या देखील अवश्य घाला. पिवळा रंगचं वस्त्र परिधान करू नका, का तर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. तुम्ही गुलाबी, लाल, केशरी, हिरवी साडी नेसू शकता. तसेच पिवळ्या कलरच्या तुम्ही बांगड्या घालू नका, हिरव्या लाल बांगड्या घालू शकता. आणि मकर संक्रांतीला विशेषतः काळा रंग हा शुभ मानला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीसाठी आपण काळ्या रंगाची साडी आवर्जून घेत असतो. तसेच हलव्याचे दागिने घालत असतो. हलव्याच्या दागिन्यामध्ये पण तुम्हाला बऱ्याच प्रकारचे हलव्याचे दागिने मिळू शकतात, ते तुम्ही परिधान करता. आणि विशेषतः मकर संक्रांतीला काळे कपडे का परिधान करतात, तर आपल्या संस्कृतीत सण उत्सवाला अधिक महत्त्व आहे. सण उत्सव साजरी करण्याची एक परंपरा, एक पद्धत आहे. आणि या उत्सवात महिला कोणते आणि कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावे याला देखील महत्त्व असते. नवरात्रीत जसं नऊ रंगाच्या साड्यांचा परंपरा असतो, त्याप्रमाणे मकर संक्रांतीला देखील काळ्या साडीची विशेष परंपरा आहे. मग या पाठीमागे वैज्ञानिक आणि धार्मिक कारण देखील आहे. तर सं संक्रांतीला काळ्या रंगाची साडी का परिधान करत आहे, तर हा दिवस आणि रात्र जो मकर संक्रांतीचा दिवस असतो, म्हणजे हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते. त्यामुळे मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. आता काळ्या रंगाचे वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तिळगुळ हे देखील आपल्या आरोग्याला आपल्या आरोग्याला उत्तम असते. त्यामुळेच आपण हे तिळगुळ देतो, दान पण करतो आणि खातो पण. तसेच कसं आहे की थंडीच्या दिवसात तीळ हे शरीराच्या आरोग्याला उपयुक्त असते. वर्षभरात कोणाशी तुम्ही मतभेद केले, भांडणे झाले असतील, अबोला धरला असेल तर तिळगुळ देऊन ते हितसंबंध सुधारावेत. म्हणून आपण तिळगुळ प्रत्येकांना देतो आणि तिळगुळ ह्या गोड गोड बोला. जरी कोण एकमेकांशी बोलत नसलं तर त्या दिवशी आवर्जून बोलतो. असा हा मकर संक्रांतीचा दिवस आपण कसा साजरा करायचा, तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. श्रीमद भागवताच्या अध्यायाचं किंवा गीतेचं पठण करावं. त्या दिवशी तुपाचं, चादरीचं, अन्नाचं दान द्यावं. सूर्याला नमस्कार करून लाल फूल अक्षता व्हावेत. सूर्याचा जो बीजमंत्र आहे तो बीजमंत्र द्या म्हणावा, त्याचा जप करावा. ओम राम ह्रीम रौ सहा सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्ही अवश्य सूर्याला अर्घ्य देऊन करावा.
श्री स्वामी समर्थ. आता संक्रांतीमध्ये काही कामे आपल्याला करायची नाहीत, काही वरचे कामे आहेत. त्यामध्ये तुम्ही दात घासू नये सकाळी उठल्यावर, कोणाला कठोर बोलू नये, कोणाचा द्वेष करू नये, तसेच झाडे वगैरे गवत वगैरे तोडू नका, गाई म्हशीची धार काढू नका. अशा असे जे वरचे काम आहेत ते ते तुम्ही संक्रांतीच्या दिवशी करू नका. अशा पद्धतीने तुम्ही संक्रांती उत्तम प्रकारे साजरी करा. हा आपला सांस्कृतिक एक महत्त्वाचा सण मानला जातो. आणि प्रत्येकाशी छानपैकी बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पुन्हा एकदा तिळगुळ घ्या.